या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
ख्यातनाम रेडिओलॉजिस्ट तसंच आर्यनंदी परिवाराचे सर्वेसर्वा डॉक्टर राजेश फडकुले यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. वैद्यकीय, सहकार, सामाजिक, उद्योग, मीडिया, शैक्षणिक यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर राजेश फडकुले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत भावी वाटचालीस सदिच्छा प्रकट केल्या. दत्त चौकातील आर्यनंदी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य शाखेमध्ये हा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. The news plus चॅनलचे डायरेक्टर उमाकांत चौंडे आणि डायरेक्टर तात्यासाहेब पवार यांनी चॅनलच्या वतीनं डॉक्टर राजेश फडकुले यांचा सत्कार करून दीर्घायुषी, यशस्वी अशा वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा यावेळी व्यक्त केल्या. समाधान आवळे, विनोद कोल्हापुरे, सुरवसे, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे राजशेखर विजापुरे, शशिकांत बिराजदार तसंच महेश प्रिंटर्स, माऊली डेव्हलपर्सचे ओनर माऊली झांबरे तसंच शोभना सागर, सवळे रणदिवे, महावीर गुंडाळे, डॉक्टर व्यवहारे, राजकुमार कांती, करण दुगाणे आदी विविध क्षेत्रातील विविध स्तरावरील मान्यवरांनी डॉक्टर राजेश फडकुले यांचं अभिष्ट चिंतन केलं. दरम्यान आर्यनंदी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष बाहुबली दुरुपकर, संचालक निलेश एखंडे, डॉक्टर सुरेश व्यवहारे, मनोहर नारायणकर, अनुपमा रणदिवे, मंजिरी सवळे, प्रवीण नुरले, विलास काळे, पतसंस्थेचे सीईओ वैभव आहेरकर, व्यवस्थापिका लक्ष्मी अर्गी यांच्यासह पतसंस्थेचे संचालक, ठेवीदार, खातेदार, हितचिंतक, मित्रपरिवार, आर्यनंदीचे सल्लागार आणि सदस्य, आर्यनंदी परिवारातील तमाम मंडळींनी डॉक्टर राजेश फडकुले यांचं अभिष्ट चिंतन केलं. यावेळी अनेकांनी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर राजेश फडकुले यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आकाशामध्ये आकाशामधला तारा म्हणायला काय हरकत नाही, कारण गेले दोन हजार एकोणीस पासून मी सुद्धा सरांच्या संपर्कामध्ये आहे. प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी सरांकडून शिकायला मिळतंय. अनेक लोकांचे बिझनेस वाढवण्यासाठी, अनेक लोकांचे घर, काही लोकांची परिस्थिती अशी आहे की ते आता आज आहेत तर उद्या मरतील, अशा लोकांना सुद्धा सरांनी माझ्या समोर जीवदान देण्याचं काम केलेलं आहे. कारण माणसाच्या आयुष्यामध्ये जीवाला जीव देणारा माणूसच पाहिजे, कारण जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंतच माणूस जगू शकतो. माणूस एकदा गेला तो मेला, पण मेलेल्या माणसाला जिवंत करण्याचं काम करण्याची तुमच्यापासून अनेक वेळा मी बघितलेलं आहे. म्हणून सर, असंच तुम्ही याच्या पुढे देखील गरीबातल्या गरीब माणसाला तुम्ही सहकार्य करून मोठं करण्याचा प्रयत्न करावा, करत आहात, एवढंच मी आपणा आपल्याला शुभेच्छा देतो.
सर केवळ जैन समाजासाठी किंवा असं विशिष्ट असं कुठलेही उद्देश ठेवून काम करत नाही. समाजातील सर्व लोकांना, सर्व स्तरातील सर्व जाती धर्मांना घेऊन जे काम करायचं, जे सिद्धरामेश्वरांची या पावनभूमीत शिकवण आहे त्या विचाराला अनुसरून देखील त्यांचं काम चालू आहे. आमच्या वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानसाठी त्यांनी आपले राज्यसभेचे खासदार गोपछडे सर त्यांच्या माध्यमातून एक भरीव मदत म्हणजे जवळपास पंचवीस लाखाची आणि परत पुढे देखील ते भरीव मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. या आधीचे तर पंचवीस लाख आम्हाला मिळालेले आहेत, त्याद्वारे आमचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे कुठलाही भेदभाव न पाळता त्यांनी एक चांगलं आम्हाला सहकार्य केलं. असंच त्यांच्या कीर्तीचा स्तंभ मजबूत होत जावो आणि उंच त्यांचा ध्वज फडकत राहावं.
घेतलं होतं. आज तेवढं सहा हजार रुपये होतं, पाच सहा हजार रुपये असं वाढत वाढत गेलं. दोन हजार चार साली मला काय गरज होतं, घर घ्यायचं होतं. जुळे सराबरोबर, सर असं असं माझं घर बुक केलंय, मला पैसा नाही, किती पाहिजे? मला दीड लाख रुपये ठेवलं. बरोबर, हे तेव्हा दीड लाख रुपये देऊन दादा कागदपत्र नंतर घ्यावं. वैभव म्हणलं, सर तुम्ही चेक घेऊन जावं. जो घर घेतलं सगळं झालं, नंतर महिन्यानंतर डॉक्युमेंट दिलं. तेव्हापासून मी किती लोकांना आज म्हणजे करून घेऊन गेलाय, आज सगळे करोडपती झाले. पैसे सगळ्या बँकेत देतं, सगळे देतं, जो मनातून जो काम करतो ना ते ते लय यशस्वी होतं. त्याप्रमाणे सर कुठल्याही गोष्टी केल्या, वृत्तीने डॉक्टर आहेत पण त्यांचे नव्वद टक्के समाजसेवा आहे. ते निस्वार्थ म्हणून मागणी सर काम करतात, त्याच्यामुळे सर्वांना चांगला प्रतिसाद मिळत आहे.
प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी सरांकडून शिकायला मिळतंय. अनेक लोकांचे बिझनेस वाढवण्यासाठी, अनेक लोकांचे घर, काही लोकांची परिस्थिती अशी आहे की ते आता आज आहेत तर उद्या मरतील, अशा लोकांना सुद्धा सरांनी माझ्या समोर जीवदान देण्याचं काम केलेलं आहे. कारण माणसाच्या आयुष्यामध्ये जीवाला जीव देणारा माणूसच पाहिजे, कारण जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंतच माणूस जगू शकतो. माणूस एकदा गेला तो मेला, पण मेलेल्या माणसाला जिवंत करण्याचं काम करण्याची तुमच्यापासून अनेक वेळा मी बघितलेलं आहे. म्हणून सर असंच तुम्ही याच्या पुढे देखील गरीबातल्या गरीब माणसाला तुम्ही सहकार्य करून मोठं करण्याचा प्रयत्न करावा.
सत्काराला उत्तर देताना डॉक्टर राजेश फडकुले यांनी सर्वांचे आभार मानत धन्यवाद व्यक्त केले.
आजच्या या माझ्या वाढदिवसाच्या दिवशी इथे जमलेले माझे सर्व जिवलग मित्र परिवार, माझे सहकारी, माझी पत्नी, माझ्याबरोबर काम करणारे सर्व पतसंस्थेचे कर्मचारी, या सर्वांचा मी पण आता माझ्यावर जी भावना व्यक्त केली त्या भावनेबद्दल मी आपल्या ऋणी आहे. सर्वांनी भरभरून माझी तारीफ केलेली आहे. त्या तारीफचा मी योग्यता आहे का नाही मला माहिती नाही. मी प्रयत्न तर प्रामाणिकपणे करत असतो की आपलं काम कुठल्याही अपेक्षा न बाळगता, म्हणजे विशेषतः काही असेल तर काही त्याच्यापासून काहीतरी मिळावं या अपेक्षेने आपण कधीच काम म्हणजे करत नाही.
या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं सूत्रसंचालन निलेश एखंडे यांनी केलं.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.